आपण हक्काच news channel Saksham news channel network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा. बुद्ध आणि त्यांचा धम्मग्रंथ पठणास सोनाळा येथे उत्साहमय वातावरणात सुरुवात. सोनाळा येथील सोनाजी नगर व भीमनगर येथे भारतीय बौद्ध महासभा ग्रामशाखा, समता नवयुवक मंडळ व भीमक्रांती नवयुवक मंडळ यांच्या उपस्थितीत बुद्ध आणि त्यांचा धम्म या पवित्र धम्मग्रंथ पठणास सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी भगवान बुद्ध आणि डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून, धम्मग्रंथास पुष्प अर्पण करून सामूहिक वंदना सुत्तपठण घेण्यात आले. नंतर धम्म उपासिका सर्व महिलांनी ग्रंथ वाचक व विश्लेषक आयु राजेश उमाडे सोनाजी नगरमध्ये, तर भीमनगरमध्ये वाचक व विश्लेषक आयु भाऊराव वानखडे सर यांनी आषाढ पौर्णिमेचे वर्षावासाचे महत्त्व सांगून ग्रंथ वाचनास सुरुवात करण्यात केली. बहुसंख्य उपासक, उपासिका, सान बालक, बालिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी बोधाचार्य आयु सिद्धार्थ लहासे, भारतीय बौद्ध महासभेचे तालुका संघटक आयु सुमेध भाऊ दामोदर प्रामुख्याने उपस्थित होते. शेवटी सोनपापडी वाटून आनंद व्यक्त करून धम्म चळवळ गतिमान करण्यासाठी सर्वांनी सर्वांनी प्रयत्नशील राहावे असे आवाहन करून सरणतय गाथेने पहिला दिवस उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. सक्षम न्यूज चॅनल नेटवर्ककरिता मुख्य संपादक श्री सुमेधभाऊ दामोदर.
विचारसरणीत पाहिल्या आणि जगाच्या पाठीवर अनेक जाती धर्माचे लोक आहेत, म्हणून त्यांनी पूर्ण समाजाचा याचा विचार केला, अभ्यास केला आणि या जगाला तारण्यासाठी एकच असा विचार आहे, तो भगवान बुद्धाचा विचार आहे. म्हणून त्यांनी त्या बुद्धाच्या विचारात काय केलं? समता, स्वातंत्र्य आणि बंधुभाव आणि करुणा ह्या गोष्टी त्यांनी निवडल्या. आणि हे निवडण्यासाठी काय झालं की भगवान बुद्धाचाच धम्म असा आहे की तो जगाच्या कल्याणासाठी उपयुक्त आहे. बुद्धाचा धम्म काय? सुरुवातीलाही कल्याणकारी आहे, मध्यही कल्याणकारी आहे आणि शेवटालाही कल्याणकारी आहे. असा हा बुद्धाचा धम्म आहे. म्हणून वर्षावासाच्या वेळी
आपण हक्काच news channel Saksham news channel network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा.